पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, सर्व जिल्हा परिषद, खाजगी संस्था, नगरपालिका यांना पंधरा जानेवारीपर्यंत जाहिरात अपलोड करण्याची शेवटची तारीख देण्यात आलेली आहे. तरी आपल्याला पंधरा तारीख किंवा सोळा तारखेपासून प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा देण्यात येईल. मित्रांनो, याच ठिकाणी आपली मोठी चूक होत असते. जास्त मार्क असून सुद्धा कदाचित आपली निवडमधून आपण बाहेर फेकले जाऊ शकतो. तर या ठिकाणी आपण हेच बघणार आहात की प्राधान्यक्रम आपल्याला नेमके कसे येतील, ते कसे द्यावेत, कमी मार्क असूनही आपली निवड कशी होईल, त्या दृष्टीने हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असून एकदा तरी पहा मित्रांनो. बघा, सर्वात प्रथम आपल्याला पोर्टलवर आपल्या लॉग इनला किंवा फ्रंट पेजला आपल्याला सर्व जाहिराती दिसत असतात. त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी प्राधान्यक्रम भरण्याची जी सुविधा दिली असते त्यात लॉग इन केल्यानंतर आपलं होम पेज ओपन होत असतं. त्या ठिकाणी सर्वात वरती तुम्ही सेल्फ सर्टिफाईड केलेला आहे का, ही पहिली सूचना आपल्याला त्या ठिकाणी हे बघा हिरव्या रंगात दिसते ना, तसं दिसत असतं. ते दिसल्यानंतर आपल्याला या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यूच्या बघा विदाऊट इंटरव्ह्यू आणि मग खाली विथ इंटरव्ह्यू अशा प्रकारे आपल्याला प्राधान्यक्रम भरावे लागतात. तर सर्वात प्रथम विदाऊट इंटरव्ह्यूचे प्राधान्यक्रम आपल्याला या ठिकाणी भरावे लागतात. तर या ठिकाणी विदाऊट विदाऊट इंटरव्ह्यू के क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी साहजिकच जनरेट preferences, बघा हे preferences कसे येत असतात हेच महत्त्वाचं आहे. समजा तुम्ही डी एड असाल, टी ई टी पहिला पेपर पास किंवा सी टी असेल तर तुम्हाला एक ते पाच, माध्यम मराठी असेल तर मराठी, इंग्रजी असेल तर इंग्रजी, उर्दू असेल तर उर्दू, तर त्या पद्धतीने आपल्याला preferences त्या ठिकाणी ॲटोमॅटिक जनरेट होत असतात. तर मित्रांनो, समजा तुम्ही बी एड असाल तर सहा ते आठसाठी टी ई टीचा पेपर दुसरा पास असाल तर सहा ते आठसाठीचे प्राधान्यक्रम आपल्याला त्या ठिकाणी दिसत असतात. समजा तुम्ही टी ई टीचा पहिला पेपर पास नाही, दुसरा पेपर पास नाही, सी टी टी पास नाही, पण तुम्ही बी एड असाल तर नववी दहावी, आणि जर तुम्ही एम ए बी एड असाल, टी ई टी कोणताच पेपर पास नाही तर तुम्हाला अकरावी बारावीचे प्राधान्यक्रम त्या ठिकाणी जनरेट होत असतात. आपल्या शैक्षणिक अर्हतेनुसार हे प्राधान्यक्रम ॲटोमॅटिक त्या ठिकाणी जनरेट होत असतात. बघा, जनरेट झाल्यानंतर मित्रांनो त्या ठिकाणी तुम्ही त्या प्राधान्यक्रमांची सर्वप्रथम प्रिंट काढून घ्या. बघा या पद्धतीने प्रिंट काढून घ्या. सर्व प्राधान्यक्रम आपल्याला या प्रिंटमध्ये दिसत असतात आणि इथं उजव्या बाजूला तुम्हाला प्राधान्यक्रम हाताने भरण्याची प्रिफरन्सेसची सुविधा दिलेली असते. ते तुम्ही पेन्सिलने किंवा कागदाने सर्वप्रथम काळजीपूर्वक बघा, हे प्राधान्यक्रम देताना एक काळजी महत्त्वाची घ्या. सर्वात आधी तुम्ही तुमचा जवळचा जिल्हा निवडा, जरी कमी मार्क असेल तरी, परंतु त्याला सोडू नका. काही मित्र काय करतात, या जिल्ह्यामध्ये जास्त जागा आहे ना, मग त्याच ठिकाणी सर्वजण अप्लाय करतात, पण तसं नसतं मित्रांनो. समजा तुम्ही प्राधान्यक्रम पहिला भरलेला आहे, तुम्हाला जास्त मार्क आहे तर तुमची निवड होईल. पण असं नाही होत की समजा तुमचा शेवटचा प्राधान्यक्रम भरला आहे, तुम्हाला जास्त मार्क होते पण कमी मार्क आणि तो पहिला प्राधान्यक्रम दिला तर त्याची निवड होणार नाही. तिथं गुणवत्तेनुसार टेटच्या मार्कानुसारच निवड होत असते. ही काळजी महत्त्वाची घ्या. जर तुमचा प्राधान्यक्रम पहिला असो किंवा शेवटचा असो, जर तुम्ही गुणवत्ता यादीमध्ये पुढे असाल तर तुमचीच पहिले निवड होईल. हे महत्त्वाचं या ठिकाणी सांगायचं होतं. काही मित्र जास्त जागा असल्या या ठिकाणी अप्लाय करतात आणि स्वतःचा जिल्हा सोडून देतात, कारण पुढे आंतरजिल्हा बदली बंद आहे. फक्त प्राधान्यक्रम काळजीपूर्वक भरा. त्यानंतर ते प्राधान्यक्रम आपल्याला या ठिकाणी कागदावर केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला प्राधान्यक्रम निवड्या निवडण्याची सुविधा दिली असते. मग निवडताना तुम्ही जसं क्रमांक टाकलेले असतील त्याप्रमाणे आपला जिल्हा निवडा, त्या जिल्ह्यातली जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल ती निवडा आणि मग ती निवडल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी क्रम द्यावे लागतात. ते क्रम या ठिकाणी बघा अशा पद्धतीने आपल्याला एक दोन तीन असे क्रम द्यावे लागतात, ते मात्र काळजीपूर्वक भरा. हे सर्व झाल्यानंतर तुम्ही मग विथ इंटरव्ह्यूचे प्राधान्यक्रम भरा. ते भरताना सुद्धा पहिले आपल्या जिल्ह्याला प्राधान्यक्रम द्या पहिले, नंतर मग थोडं लांब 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 जिल्हा असं निवडत जा. अशा पद्धतीने तुम्हाला प्राधान्यक्रम येतील, त्यानुसार प्राधान्यक्रम काळजीपूर्वक त्या ठिकाणी भरायचे आहेत मित्रांनो. नाहीतर कदाचित जास्त मार्क असूनसुद्धा आपली त्या ठिकाणी निवड होणार नाही आणि आपला त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा ड्यू राहणार नाही. तरी सर्व मित्रांना लवकरात लवकर प्राधान्यक्रम भरण्याची सुविधा उपलब्ध होऊन आपली निवड होय हीच अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो.